नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्था या संस्थेची निवडणूक सध्या रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे आणि अशातच जे उमेदवार इच्छुक आहेत, ज्यांचे तिकीट फिक्स झालेले आहेत, जे पार्टीकडून आहेत, जे अधिकृत आहेत किंवा ज्यांनी बंड केलेलं आहे आणि अपक्ष म्हणून जे उभं राहिले आहेत, सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय आणि आपल्याला प्रसिद्धी देण्याचं काम आम्ही आपल्याला नक्कीच करतोय. मी आणि माझ्यासोबत असणार आहेत साप्ताहिक गावकूचचे संपादक विष्णुभाऊ बिचकुले आणि मी स्वतः आपल्या सर्वांच्या मुलाखती घेणार आहोत. असेच आमचे प्रतिनिधी आहेत विष्णुभाऊ बिचकुले, यांनी घेतलेली खास एक मुलाखत, जुन्या कार्यकर्त्यांना का डावललं जाते आणि पक्षाने तिकीट का नाकारलं जातं या संदर्भात आपली मुलाखत जी आहे ते आपल्याला रोमांचकारक वाटणार आहे. आणि खऱ्या अर्थानं जो निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, जुने जाणते कार्यकर्ते आहेत, यांना का डावललं जाते या संदर्भात मुलाखत नक्कीच बघा.
नमस्कार, मी Vishnu Bichkule, MS Marathi news चॅनलसाठी कोंढार भागाचं प्रतिनिधी म्हणून मी बोलतोय. आज आपण पाहणार आहोत भारतीय जनता पार्टीच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांची आजच्या राजकीय चढाओढीमध्ये काय अवस्था आहे आणि त्या संदर्भात आपण बोलणार आहोत भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका प्रमुख आजीनाथजी जाधव, की ज्यांनी तत्कालीन भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना गोपीनाथजी मुंडे, प्रमोदजी महाजन यांच्यापासून त्या अगदी भाजपच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांसोबत काम केलं. या तालुक्यात, जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची वाढ व्हावी, भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळातील सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचावे यासाठी प्रसंगी आपल्या प्रपंचाकडे दुर्लक्ष करून ज्यांनी या भागात भारतीय जनता पार्टी वाढवली, असेच भारतीय जनता पार्टीचे आजीनाथजी जाधव आजही ते कट्टर भारतीय जनता पार्टीचे होते, आहेत, कालही होते आणि पुढेही राहतील. परंतु या निवडणुकीच्या राजकारणात आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीत त्यांना आपल्या पार्टीचे, पक्षाचे विचार जपण्यासाठी आपल्याच पक्षाशी बंड करावं लागतंय आणि अपक्ष म्हणून उमेदवारी लढवावी लागते. आपण ऐकणार आहोत आजीनाथजी जाधव यांचे विचार की त्यांनी का बंड केलं, त्यांनी का भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढवली नाही, त्यांना तिकीट द्यायला काय अडचण आली याविषयी. नमस्ते.
नमस्ते.
आपण अगदी आपल्या राजकीय सुरुवातीपासून, राजकीय कारकिर्दीपासून भारतीय जनता पार्टीच्या अनेक जुन्या जाणत्या नेत्यांचा सहवास मिळवला, सहवासाचा लाभ घेतला, त्यांच्याबरोबर काम केलं. असं असताना आज आपण जिल्हा परिषदेची निवडणूक, तालुका पंचायतची निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रभर धुरळा उडला असताना आपण एक अपक्ष म्हणून लढताय. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असताना आपल्यावर अपक्ष म्हणून लढण्याची वेळ का आली?
प्रथमतः मी या चॅनलचं चॅनलच्या संपादकाचं मी प्रथमतः स्वागत करतो आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा एक मुलाखत घेताय तुम्ही, त्याच्याबद्दल मी आभार आहे. मी साधारणपणे 1991ला मी भारतीय जनता पार्टीचा शाखा अध्यक्ष झालो. त्यावेळेस माननीय लिंगराज वाल्याळ हे खासदार होते आणि नरसिंह मिरजी हे आमदार होते, नगरसेवक होते. तेव्हापासून एक राजकारणाची ओढ होती म्हणून मी राजकारण करत राहिलो. आणि आम्हाला कधीही असं वाटत नव्हतं की भारतीय जनता पार्टीचं सरकार येईल किंवा आपण सत्ताधारी होऊ. अशी परिस्थिती असतानासुद्धा आज साधारणपणे 30 ते 35 वर्ष झालं प्रत्येक निवडणुकीला प्रत्येक कार्यक्रम पार्टीचा कार्यक्रमाची सगळी डॉक्युमेंट किंवा सगळे जे प्रोसिजर असेल ते आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत नेऊन पोचवण्याचं काम केलं. आणि आमची ओळख आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून सर्वसामान्य मतदारात ओळख आहे. आणि असं असतानासुद्धा ज्या दिवशी पार्टीची सत्ता आली त्या दिवशी ही सगळी मंडळी, श्रीमंत घराण्यातली मंडळी ही आपल्या स्वार्थासाठी प्रवेश इकडून तिकडं, तिकडून इकडं करण्यात आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना डावललं गेलं. आणि डावललं गेल्यामुळं मी जी आज पंचायत समिती कार्यकर्त्यांची निवडणूक ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असते आणि ज्यावेळेस कार्यकर्त्यांसाठी निवडणूक म्हणलं जातं, नेते मंडळी सांगतात की विधानसभा लोकसभा ही नेत्यांची निवडणूक असती आणि कार्यकर्त्यांची निवडणूक ही ह्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघाची निवडणूक असते. त्यावेळेस कार्यकर्त्यांना संधी दिली जाते. पण आत्ताच्या परिस्थितीत असं व्हायला लागलं की या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्ष, ज्या लोकांना आज जी पक्षात आले ती आणि जी निवडणुका लढतायत या लोकांना भारतीय जनता पार्टीचं नावसुद्धा कधी घेता आलं नाही आणि ती लोकं आज पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढत.
म्हणजे ज्यांच्या विरोधात तुम्ही आयुष्यभर संघर्ष केला, ज्यांनी तुमच्यावर वेळोवेळी अन्याय केला, त्याच लोकांना भारतीय जनता पार्टीने सत्तेत घेऊन, पदावर घेऊन तुमच्यावर अन्याय करायला पुन्हा तुमच्यावर सोडलेलं दिसतंय.
हो हो, बरोबर आहे.
यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या <clears throat> चालू नेतृत्वांचा यांनी आपला कधी विचारच केला नाही असं आपल्याला वाटतं.
हो, तसंच आहे. म्हणूनच मला मी माझा बंड हा पक्षाच्या विरोधात नाही. मी 35 वर्ष पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि सामान्य मतदार मला तुमच्यावर अन्याय का, तुम्हाला तिकीट का मिळालं नाही असं मला विचारतात. त्यावेळेस मी लोकांना सांगतोय, ठीक आहे, तुम्हाला माहीत आहे ना माझ्यावर अन्याय झाला, मी तुमच्या दारात न्याय मागायला आलो, तुम्ही मला न्याय द्या.
म्हणजे पक्षाची जरी चूक झाली असेल, पार्टीची चूक झाली असेल, तरी सुद्धा शेवटी ज्या पार्टीचे विचार तुम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवले, त्या सर्वसामान्य जनतेकडेच न्याय मागायची वेळ तुमच्यावर आली.
हो, न्याय तिथंच मागावं लागणार आहे.
नेते म्हणजे व्यक्तिप्रवृत्तीच्या विरोधात हा माझा बंड आहे.
या
मुळात मी भाजपाच्या विरोधात बंड नाही, माझा व्यक्ती ह्याच्या विरोधात बंड आहे. मी आजही कालही भाजपचा होतो, आजही भाजपचा आहे आणि इथून पुढेही भाजपचा असेल. फक्त या निवडणुकीपुरतं मी पक्षाच्या विरोधात बंड केला, व्यक्तीच्या विरोधात, व्यक्ती प्रवृत्तीच्या विरोधात माझा बंड आहे. आणि मी लोकांकडं, मतदारांकडं मत मागायला जात असताना मी फक्त लोक मला म्हणतात तुमच्यावर इतक्या दिवस झालं तुम्ही काम केलं, सत्ता येईल असं वाटत नव्हतं तरीसुद्धा तुम्ही काम करत होता आणि मग तुम्हाला आता का उमेदवारी दिली नाही? त्याचं कारण म्हणूनसाठीच मी सांगितलं लोकांना, मी आज सांगतोय किंवा माझ्यावर अन्याय झाला आहे तुम्हाला माहीत आहे आणि तुम्हालाच मी न्याय मागायला आलो, तर तुम्ही मला न्याय देणार का नाही हे तुम्ही सांगा.
म्हणजे आज जे भारतीय जनता पार्टीची देशात, राज्यात सर्वत्र सत्ता आहे, या सत्तेला कारणीभूत तुमच्यासारखे जे जुने निष्ठावंत कार्यकर्ते होते हेच आहेत असं आपल्याला वाटतं?
हो, तेच आहेत. आज इथं आहेत. राजकारणातली आजची परिस्थिती जर बघितली तर कोण कोण कुठल्या पक्षात आहे हे आज नेते मंडळीला सुद्धा सांगता येत नाही.
म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये आजची अवस्था अशी आहे की ज्यांनी भारतीय जनता पार्टी रुजवली, वाढवली, ज्यांच्या विरोधात संघर्ष करून वाढवली, ज्यांच्या विरोधात संघर्ष केला त्याच लोकांना भारतीय जनता पार्टीनं पुन्हा जवळ करून सत्तेच्या महत्वाच्या पदावर बसवले.
म्हणून सर आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना आम्हाला हे व्यक्ती प्रवृत्तीच्या विरोधात आम्हाला बंड करावं लागतोय.
या व्यक्ती प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी किंवा या व्यक्ती प्रवृत्तीवर कारवाई म्हणजे त्यांना बाजूला सरण्यासाठी आपण कधी पार्टीच्या प्रमुखाकडे, पार्टीकडे तक्रार केली त्याच्या अगोदर?
जरी केल्या तरीसुद्धा शेवटी राजकारण करणारी व्यक्ती, राजकारण करणारा नेता हा सत्तेचं समीकरण जुळवत असतो. त्याच्यामुळं सत्तेचं समीकरण जुळवण्यामुळं काही ठिकाणी कार्यकर्त्यांवर अन्याय झाला तरी ते दुर्लक्ष करतात.
बर, ज्यावेळेस सत्तेच्या काठावर पक्ष असतो, पार्टी असते, त्यावेळेस कार्यकर्त्यावर अन्याय करून अशा लोकांना जवळ केलं तर ठीक आहे, परंतु ज्यावेळेस देशातल्या सर्वसामान्य जनतेने पूर्णपणे सत्तेत आणि येण्यासाठी तुम्हाला लायक समजले, तुमच्यावर पूर्ण विश्वास टाकलाय, असं असताना सुद्धा मग भारतीय जनता पार्टीने आपल्यासारख्या निष्ठावंतांना म्हणजे देशातल्या गावोगावच्या खेड्यापाड्यातल्या प्रत्येक निष्ठावंतांना बळ देण्याऐवजी, त्यांना निवडून आणून त्यांना सत्तेत घेण्याऐवजी ज्यांच्या विरोधात सत्ता आतापर्यंत लढले हे कार्यकर्ते त्यांना सत्तेत घ्यायचा प्रयत्न केला असं आपल्याला वाटतं का?
नाही केला, कारण त्यांनी ज्यावेळेस पक्षाने जबाबदारी पक्षाच्या कार्यकर्त्यावर ज्यावेळेस पक्षाची जबाबदारी असती त्या टायमाला पक्षाच्या कार्यकर्त्याला पक्षाचा कार्यकर्ता कोण आहे माहीत असतो आणि ज्यावेळेस पक्षांतर करून आलेल्या व्यक्तीला पक्षाचा कार्यकर्ता कोण आहे हे माहीत नसतो आणि त्याच्यामुळं तो नेहमी सत्तांतर करणारा व्यक्ती जो आहे तो त्याच्या निष्ठावंताला तो न्याय देण्याचा प्रयत्न करतो.
हां हां.
पक्षाच्या कार्यकर्त्यांना तो कधीही न्याय देऊ शकत नाही. कारण त्याचं कारण असं आहे की त्यांना माहीत आहे सत्ता वरच्या नेते मंडळींना माहीत आहे की सत्तेत श्रीमंत माणूस हा सत्तेच्या विरोधात राहत नाही, त्याच्यामुळं तो सत्ता जिकडे जाईल तिकडे तो जातो. आणि त्यांना असं वाटतं की बाबा सत्तेच्या आपण ज्यावेळेस सत्तांतर करत असेल त्या टायमाला त्या त्या कार्यकर्त्याने आपल्याबरोबर येणारा कार्यकर्ता असावा, म्हणून ते त्यांच्या कार्यकर्त्यांना प्राधान्य दिलं जातं. आणि आम्ही पक्षाचा ओरिजिनल कार्यकर्ता आहे, निष्ठावंत कार्यकर्ता आहे. जरी समजा उद्या ही सत्ता बदलली तरी ही दुसऱ्या पक्षात जरी प्रवेश जरी केला तरी आम्ही भाजपाचाच राहणार आहे. त्यांना असं वाटलं असेल किंवा आपल्याला उद्या आपल्याला प्रवेश दुसरीकडे जायचा असेल किंवा परिवार हे करायचं असेल तर आपण आपल्याबरोबर ही कार्यकर्ता येणार नाही, तो पक्षाचा कार्यकर्ता राहील, मग त्याला मोठं केलं तर हा आपला विरोधक तयार होईल, म्हणून कदाचित त्याने आम्हाला डावललं असेल.
आपण ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष होता त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या तालुक्यात काय अवस्था होती?
हो, काहीच नव्हतीस. मी त्यावेळेस माननीय सुभाष देशमुख जिल्हाध्यक्ष असताना मी भारतीय जनता पार्टी बेंबळे मतदारसंघातून जेडपीच्या उमेदवारीवर मी निवडणूक लढलो आणि त्यावेळेस कोणी नव्हतं म्हणून मला पक्षाने उमेदवारी दिली. आणि आज मी सत्तेत येण्यासारखी परिस्थिती असतानासुद्धा मला पक्षाने उमेदवारी दिली नाही. त्याचं कारण आहे की व्यक्तीच्या प्रवृत्तीमुळं मला ह्यांनी थांबवलं. आणि मी इथून पुढंही मी आत्तापर्यंत काम करत असताना मी एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि आज नाही काम केलं. मी अनेक लोकांची विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, विजयकुमार मालक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक लोकांची सर्वसामान्य माणसाला ज्या ज्या अडचणी होत्या त्या अडचणी मी सोडवण्याचा प्रयत्न केला, प्रामाणिकपणाने केला. मी पैसे मिळवलं नाहीत, मी कॉन्ट्रॅक्टदारी मिळवायला मी कधी मागायला गेलो नाही. आणि त्याच्यामुळं काही काही नेते मंडळीचा समज झाला असेल किंवा पैसे नाही तर पैसे निवडणुकीला पैसे लागते तर मग पैसे कोणी द्यायचं, म्हणून मला डावललं असेल यांनी.
याचा अर्थ असा की निवडणुकीसाठी पैसे लागतात आणि त्यासाठी फक्त पैसेवालेच उमेदवार पाहिले जातात असं होतं.
हो, आता सध्या परिस्थिती तशी आहे, सध्याची परिस्थिती आहे,
ज्यांनी समाजात काम केलं, तळागाळातल्या जनतेपर्यंत भारतीय जनता पार्टीचे विचार पोहोचवले, स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी प्रसंगी कुठलीही कामं किंवा कुठेही भ्रष्टाचार न करता निष्कलंकपणे राहिले, अशा उमेदवारांवर हा अन्याय आहे.
अन्यायच आहे.
आपण येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकीवर म्हणजे सध्या भारतीय जनता पार्टीशी बंड करून आपण निवडणूक लढवत आहात. उद्या समजा जनतेने आपल्याला साथ दिली आणि आपण निवडून आला तर आपला या मतदारसंघासाठी किंवा तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्यांसाठी काय प्रयत्न असेल?
मला माझ्या नशीब आणि जनतेनं मला दिलेला आशीर्वाद यासाठी आणि मी पहिल्या सुरुवातीला माझं काम असेल की मी पक्षाचा निष्ठावंत सत्तेत नसताना सत्तेच्या विरोधात काम करणारा कार्यकर्ता आहे.
हां,
त्याच्यामुळं पहिल्या सुरुवातीला मी माझ्याबरोबर माझ्यापूर्वी ज्यांनी ज्यांनी पक्षाचं काम केलं आहे, निष्ठेनं ज्यांनी काम केलं आहे त्याला मी प्राधान्य देणार आणि त्याच्याबरोबर मी मिळतो घेऊन त्याला मी पहिल्या सुरुवातीला प्राधान्य देणार त्या कार्यकर्त्यांना.
तुम्हाला आजपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या कुठल्या नेतृत्वाचा सहवास मिळाला, त्यांचे विचार ऐकायची संधी मिळाली आणि त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन आपण काम करत आहात?
मी काम करत असताना पहिल्या सुरुवातीला मी भारतीय जनता पार्टीचं काम करायचं हे मी भारतीय जनता पार्टीच्या कामाला सुरुवात माजी जिल्हाध्यक्ष SB Patil यांच्या नेतृत्व मान्य करून मी तालुक्यात काम करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर हळूहळू मला खासदार लिंगराज वल्याळ यांनी मार्गदर्शन केलं. यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं. मुंडे साहेबांबरोबर, मुंडे साहेबांच्याही मी याच्यात होतो, काय त्यांच्याबरोबरही माझे संबंध चांगले होते. आणि पुढं नंतर आत्ता चालू बघितलं, मी चंद्रकांतदादा पाटलांची पहिली निवडणूक, पदवीधरची पहिली निवडणूक मी तालुका अध्यक्ष असताना मी प्रचाराचे प्रमुख होतो. तालुक्याचा अध्यक्ष असल्यामुळे मी प्रचाराचा प्रमुख होतो. त्यांची माझ्या तालुका अध्यक्षाच्या कार्यकाळात निवडणूक झाली. मी चंद्रकांत दादांना प्रत्येक हायस्कूलवर नेऊन मी स्वतः ओळख करून दिली आणि हे सगळं मी केलं. नंतर आपण पुढं पुढं राजकारणात थोडं माझा लोकसंपर्क वाढला. मी लोकांची कामं, त्यांनीही माझी कामं केली. मी सांगितलेलं कधी, मी मला स्वतःसाठी मी कधीही काय मागितलं नाही, पण मी त्यांना जरूर सांगत होतो की हा माझा कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याचं काम झालं पाहिजे आणि कार्यकर्त्याचं काम झालं तरच तो आपल्याकडे येईल, अन्यथा तो आपल्याकडे येणार नाही. म्हणून मी सगळ्यात जास्त प्रामाणिकपणे काम करण्याचं काम, एक कार्यकर्त्याचं सर्वसामान्य माणसाच्या अडचण दूर करण्याचं काम मी केलं. म्हणून आज माझी लोकप्रियता चांगल्या पद्धतीने आहे आणि म्हणूनच लोक मला असं म्हणतात की तुमच्यावर अन्याय का? म्हणून मी लोकांना सांगतोय की माझ्यावर अन्याय केला आहे असं तुम्हाला वाटतं आणि म्हणूनसाठीच मी तुम्हाला न्याय मागायला आलो. लोक मला न्याय देतील आणि नक्की मी चांगल्या पद्धतीनं मी निवडून येण्याची माझी अपेक्षा आहे.
आता जे भारतीय जनता पार्टीच्या बॉडीतील असतील किंवा तालुक्यातील जिल्ह्यातील पदाधिकारी आहेत यांच्याबद्दल आपलं काय मत?
ह्यांचा आपला कॉन्टॅक्टच नाही, कारण हे पक्षाचे ओरिजिनल कार्यकर्ते नाहीत. पदं घेतले ठीक आहे, पण पक्षाचा कार्यकर्ता असेल तर त्याला पक्षाचे कुठल्या तालुक्यात कुठल्या गावात पक्षाचा कार्यकर्ता आहे ही माहीत असतं. पण ही आलेले आहेत, पक्षात प्रवेश केला, पद दिलं, संपला विषय. त्याचा काही संबंध पार्टीच्या कार्यकर्त्यांशी त्यांचा काही संबंध नाही. निष्ठावंत जुना कार्यकर्ता पक्षाचं काम करत असेल त्या त्या कार्यकर्त्याला पक्षाचा कार्यकर्ता हा नक्की माहीत असतो. पण जे जे लोक बाहेरून आले त्यांना पदं दिल्यामुळं त्यांचा पक्षाच्या कार्यकर्त्यांची निष्ठावंतचा काही संबंध नाही. त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं कुणाला पद द्यावं, कुणाला दिल्यावर काय होतं आहे या पद्धतीनं पदाची वाटप आहे. आणि जुन्या कार्यकर्त्यांची ओळख देखील नाही, नवीन कार्यकर्त्यांना जुन्या कार्यकर्त्यांची ओळख नाही.
म्हणजे आता जे पदाधिकारी आहेत त्यांनी तुमच्याशी कधी संपर्क करायचा प्रयत्न केला नाही किंवा तुमच्यासारखे इतर जे जुने भाजपचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ज्यांनी जुनं काम केलंय त्यांच्याशी चालू पदाधिकाऱ्यांनी, तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील किंवा इतर पदाधिकारी यांनी कधी संपर्क करायचा प्रयत्न केला?
त्यांना माहीतच नाही कुठल्या तालुक्यात कुठला कार्यकर्ता आहे आपला, त्यांना माहीतच नाही. त्यांनी नेमलेल्या कार्यकर्त्यांकडे ते भेटतात, जुन्या कार्यकर्त्याचा त्यांचा काही संपर्क नाही.
आगामी काळामध्ये आपण जो आहे बंड केलेला आहे तो कुठल्या पक्षातून आणि कुठल्या गटातून आपण उभं राहणार आहात?
मी आत्ता जे केलेला बंड आहे तो पिंपळनेर पंचायत समिती गणातून मी बंड केलेला आहे.
आपल्या लोक निश्चित विजय करतील अशा अपेक्षा आहे.
माझी पूर्ण खात्री आहे की मी आत्तापर्यंत 35 वर्षे प्रत्येक निवडणुकीत माझी ओळखच मी भाजपाचा आहे म्हणून माझी ओळख आहे आणि मी भाजप म्हणूनच 35 वर्षे मी लोकांच्या संपर्कात, काय पार्टीचे प्रोग्राम असतील, निवडणुका असतील, विधानसभेचे असेल किंवा लोकसभेचे असेल, मी भारतीय जनता पार्टी म्हणूनच लोकांच्या समोर गेलो आहे. त्याच्यामुळं माझी लोकांची ओळख आहे आणि लोक नक्कीपणे मानतील की बाबा मला नक्की 100% मान्य करतील.
सध्याच्या राजकीय वातावरणात सर्वत्र भारतीय जनता पार्टीच्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना हाच अनुभव येतोय. याकडे भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी काही लक्ष द्यावं असं आपल्याला वाटतं?
त्यांनी आज जरी नाही लक्ष दिलं तरीसुद्धा निश्चित ज्यावेळेस निकाल लागेल त्या टायमाला नक्की नक्की या मंडळीसनी जुन्या कार्यकर्त्यांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही आणि ती येईल.
धन्यवाद.
धन्यवाद.